हाय सर्वांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. तर पुढं जाऊन येते सव्वीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीची तयारी म्हणून सुंदर अशी साडी आपण मागवलेली आहे. देशाची शान अशी साडी, आपल्या राष्ट्रध्वज जो आहे बघा तिरंगा, असा ह्या साडीमध्ये कलर आलाय. आणि आणि तिरंगा साडी कोणाला वेअर करायला नकोय, तर आपल्याकडे सुंदर अशी कॉटन तिरंगा साडी आलेली आहे. सुंदर अशी पहा, व्हाईट कलर आणि गोल्डनचा काठ, छान अशी साडी. आणि या साडीतून आपण सा म्हणजे भरपूर कॉटनची साडी असल्यामुळं सेलिंग चालू आहे आणि तुम्हाला हवी असेल तर लवकर या खरेदीला. तर पहा सुंदर अशी साडी, कॉटन साडी. आणि या साडीची प्राइस आपण फार कमी ठेवलेली आहे. ह्या साडीची प्राइस असणार आहे फक्त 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 किती सांगताय राणीताई? फक्त असणार आहे पाचशे रुपये. तर साडी हवी असेल तर येऊ शकता खरेदीला, छान अशी साडी. तर त्यापुढे जाऊन मी तुमच्यासाठी खास करून आणलेली आहे ब्रासो साडी. जी साडी आता ब्रासो नाव घेतलं तरी बायकांना अगदी छानच वाटतं, कारण ब्रासो साडीचं वेट नसतं आणि वेट नसल्यामुळे साडी फार करून वेअर करायला आवडतेच. साडी पहा, ब्रासो साडी, छान अशी साडी. आणि या साडीमध्ये कलर अवेलेबल आहे, अजिबात वेट नाहीये साडीचं. साडी वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसणार आहे. आणि मला असं वाटतंय मी वेअर करून एक व्हिडिओ माझा तर होणारच आहे, वेअर करून छान अशा आपण व्हिडिओ तयार करून घेऊया. तर थांबा, व्हिडिओ सोडायचं नाही. तर पहा, वेअर केल्यानंतर साडी काय सुंदर दिसते. आणि मध्ये जो होता कालावधी मकर संक्रांतीचा होता आणि लगन सराई चालू असल्यामुळे मेकअप ऑर्डरी पण चालू असतात. कधी व्हिडिओ आपली लेट येते तर त्यासाठी सॉरी. आणि पहा, छान अशी साडी तुमच्यासाठी आणलेली आहे राणीताईंनी. छान असा ब्रासो पॅटर्न आहे आणि एकदम सुंदर आहे साडी. साडी आणि खोलल्यानंतर समजून पण जाते लांबीला किती आहे, उंचीला किती आहे. आणि ब्लाऊज पीस सुद्धा सुंदर असं सॅटिंगचा ब्लाऊज पीस आलाय. तर पाहून घेऊया आपण साडी. साडीमध्ये कलर कोणकोणता आहे तर पहा, सुंदर असा थोडा हिरवट पोपटी कलर आहे आणि याच्यावरती आलेला आहे रबर प्रिंट, सुंदर असं रबर प्रिंट. आणि साडी खराब होणार नाहीये, वॉशेबल आहे. ब्रासो साडी म्हटल्यावरती काय जास्त विश्लेषण द्यायची गरज नाही. तर हा आहे पोपटी कलर, सुंदर असा आकाशी कलर आणि पहा काय छान असं गोल्डनचं रबर प्रिंट आलंय आणि एक धागाच आहे की काय पाहून घेऊया आपण. हा धागा मिक्स आणि रबर प्रिंट या दोन्ही गोष्टी ब्रासो साडीला आलेल्या आहेत. तर पहा छान असा मोरपंखी कलर देण्या घेण्यासाठी एकच नंबर साडी आहे. साडीची सेलिंग इतर शॉपवाल्यांपेक्षा तर फारच कमी असणार आहे. आपल्याकडे असणार आहे ह्या साडीची सेलिंग ओनली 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 नऊशे रुपयापर्यंत. तर येऊ शकता खरेदीला. छान असा मोरपंखी कलर. हा पहा रेड कलर, सगळ्यांचा फेवरेट रेड कलर, सुंदर असा रेड कलर. हा पहा कॉफी कलर, फार सुंदर दिसत आहे कॉफी कलर. तर खूपच सुंदर कॉफी कलर. आणि हा पण आहे पोपटी कलर. तर हा असा चार्ट होता आणि या साडीमध्ये तुम्हाला पाहायचा आहे ब्लाऊज पीस कसा होता, तर आपण ब्लाऊज पीस पाहून घेऊया. सगळ्या साड्यांची सेलिंग चालू असते आपल्याकडे, पण मैत्रिणी भरपूर करून व्हिडिओ पाहतात, त्यासाठी तर व्हिडिओ घ्यावाच लागतो आपल्याला. पाच सॅटिंगचा ब्लाऊज पीस आलाय साडीला आणि ही असणार आहे अशी साडी. तर सुंदर अशी साडी मी खोलून पण दाखवते. छान अशी ब्रासो साडी आहे आणि फ्लावर डिझाईन आले, अगदी जास्वंदीचं फुल दिसतंय किंवा लिलीचं वाटतंय फुल, हे नाही का हो? छान असं फुल आलंय साडीवरती आणि साडी अगदी सुपर्ब दिसणार आहे जशी मी वेअर केली आहे तशी. तर लवकर यायचे खरेदीला जान्हवी साडी सेंटरमध्ये श्रीगोंदा. भरपूर मैत्रिणीला ॲड्रेस माहिती नाहीये, तर परत एकदा मी ॲड्रेस सांगते. जान्हवी साडी सेंटर आपलं कुठे आहे तर काळकाई चौकमध्ये आल्यानंतर सिदनकर गल्लीमध्ये आपलं शॉप आहे श्रीगोंदा.